नमस्कार मंडळी, मनोरंजन विश्वातील कलाकार मंडळी आणि या कलाकारांच्या आयुष्यातील अनेक खाजगी गोष्टी जाणून घेण्यात चाहत्यांना कायमच रस असतो. त्यात या कलाकारांच्या लग्नासाठी अनेक चाहते उत्सुक असतात. अशीच टेलिव्हिजन विश्वातील एक लोकप्रिय अभिनेत्री आहे, जिच्या लग्नाची चाहत्यांना खूप उत्सुकता लागून राहिलेली आहे. ही अभिनेत्री म्हणजे ठरलं तर मग मालिकेतील सायली अर्थात जुई गडकरी. सोशल मीडियावर चाहत्यांनी तिला याआधी अनेकदा लग्नाबद्दल विचारलं आहे. लग्न कधी करणार, कुणाबरोबर करणार अशा प्रश्नांसह काही चाहत्यांनी तर तिला लग्नासाठी मागणीही घातली आहे. याबद्दल जुईने अनेकदा भाष्यही केले आहे. चाहत्यांच्या प्रश्नाबरोबर जुईने अनेक मुलाखतीमधून तिच्या होणाऱ्या नवऱ्याविषयी अपेक्षा व्यक्त केल्या. जुईने वर्षभरापूर्वी सुलेखा यांच्याशी संवाद साधला होता. यावेळी जुईला सुलेखा यांनी तिच्या होणाऱ्या नवऱ्याबद्दलच्या अपेक्षा विचारल्या. यावेळी जुईने तिच्या नवऱ्याविषयीच्या अपेक्षा सांगत असं म्हटलं की, माझ्यासारखा साधा, सरळ, सोपा, शुद्ध शाकाहारी, देवाचं करणारा नवरा हवा आहे. शिवाय कुटुंब जपणारा हवा आहे. मला जसं कुटुंबात राहायला आवडतं तसं त्यालाही कुटुंबात राहायला आवडलं पाहिजे. यापुढे जुईने सांगितलं, याशिवाय मनोरंजन क्षेत्र हे असं आहे, त्यामुळे या क्षेत्राला समजून घेणारा असा व्यवस्थित हवा आहे. माझ्या कुटुंबात खूप शांत आणि संयमी लोक आहेत. ते त्यांचे खूप लाड करतील हे नक्की. त्यामुळे त्याने त्यांच्यानुसार सांभाळून घेतलं पाहिजे आणि मुख्य म्हणजे मला सांभाळून घेणारा हवा. बस, याशिवाय माझ्याकडून त्याच्यासाठी काहीही अपेक्षा नाहीयेत. जुईबद्दल बोलायचं झालं तर सोशल मीडियावर तिचा खूप मोठा चाहता वर्ग आहे. ती सोशल मीडियावर बरीच सक्रिय असते. कामाव्यतिरिक्त ती वैयक्तिक आयुष्यातील अनेक गोष्टी सोशल मीडियावर चाहत्यांसोबत शेअर.